पुन्हा क्रॉस केला, त्याच्यानंतर सातारामध्ये पोहोचलेलो आहे. बाजरीची भाकरी, पुरवडी, मेथी आणि ते मुगाची आमटी. आमच्या आत्यांचं घर बघा, जर्सी गाय.
लग्न करून सुख आहे का मंगेश? ही बरं आहे बाबा, एकटा जीव सदा सुखी हो, खाऊन पिऊन सुखी आहे आपले.
आम्ही माता. मॉर्निंग मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, घाटावर चाललो आहे, म्हणजे आमच्या घरी चाललो आहे. साताराला आमचं घर आहे. तर आता आम्ही बाईकने चाललो आहे सध्या. तर हा एकंदरीत ट्रॅव्हल व्हिडिओ असेल आणि आम्ही कसं कसं जातो आहे, काय कशा प्रकारे ते तुम्हाला आमचा एक एक्सपिरियन्स शेअर करत आहे. आता सध्या गाडीवर जाणार आहे मी. बॅग वगैरे गाडीला बांधले आणि एक सॅक पाठीमागे घेणार आता ही. आणि त्याच्यानंतर आता जायचं हळूहळू. प्रवास करत तर हा 300 किलोमीटरचा आहे, म्हणजे पनवेल ते सातारा फलटण, फलटणच्या पुढे आमचं गाव आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती पडेल कसं जातं ते. Thank you. अशा पद्धतीने बॅग आमची पाठीमागे पॅक केलेली आहे बघा. आणि ते थोडंसं पिशवीमध्ये चप्पल वगैरे टाकली, गावाला साधी चप्पल घालायला. आणि अजून दुसरी एक बॅग आहे ना, दिसत सुतळी. बॅगनं काय गडबड केली, हालायला लागली तर तिला बांधून टाकायची ते, त्यासाठी सुतळी घेतली सोबत. पाठीमागे अडकवेल आणि इथे बसून छोटीला इथे मध्ये घेईल, इथे मी बसेल आणि आपला प्रवास चालू. कोटा फुल करायचा चालला आपला. HP petrol पंपावर थांबलो इथे. त्याच्यानंतर ह्याचा पण कोटा पूर्ण करायचा आपल्याला. म्हणजे पंक्चर आहे टायर 4-5 दिवसापासून, म्हणजे भरपूर दिवसापासून की पंक्चर आहे. 4-5 काढायचं म्हणलं तर 700-800 रुपये खर्च आहे, 500-600 रुपये. तर त्यापेक्षा आपलं म्हणलं टायर बदलावा थोडे दिवस थांबून, त्यासाठी काय पंक्चर काढत नाही. हो गया. कितना आया लीटर? 9 लीटर आ गया ना, बराबर डाला ना पुरा? 9 लिटर पेट्रोल आलेलं आहे आपल्याला. 1002 रुपयाचं 9.47 म्हणजे 9.5 भरू गाडीत. मागं 40 आणि पुढं 30. 20 हवा फक्त होती.
वसई हा.
वसई विरार. हा.
4 वाजता निघाल.
आता जत्रेला निघाला वाटतं.
हा.
आता आहे वाटतं 28ला.
हा.
आम्ही बी जातो ना तिकडं.
तुम्ही कुठलं आहे?
आम्ही दहिवडीचं.
मग जवळच आहे आमचं दहिवडी बसलं मसवड गाव.
होय.
हा, मसवडचं.
आम्ही आता मागच्या महिन्यातच जाऊन आलो.
हा.
आम्ही मित्रांनो, आपण सध्या खोपोली घाट म्हणू शकता, कोण लोणावळा घाट बोलतो याला. तर मी तर बोलतो इथे शिंगरोबा घाट बोलतो. हुतात्मा शिंगरोबा यांनीच ही वाट दाखवलेली आहे इंग्रज लोकांना आणि ते वीरमरण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी शिंगरोबा घाट बोलतो याला. या घाटामध्ये थोडं थांबलो आहे आता सध्या. 6:30 वाजता गाडीची टाकी फुल भरून निघालेलो, आता 7:30 वाजले, म्हणजे 1 तास प्रवास करून आपण इथे लोणावळा आणि खोपोली याच्यामध्ये थांबलो. शिंगरोबाचं मंदिर आहे इथे पाठीमागे, म्हणजे शिंगरोबा घाटात थांबलो. इथं या देवाचा आपला प्रवास टोटल 5 तासाचा आहे, पण फॅमिली असल्यामुळे, छोटं बाळ असल्यामुळे आम्हाला त्याचा तो प्रवास 6 तास लागू शकतो, 6 किंवा त्याच्यापेक्षा अजून लागू शकतो. तर 100-100 किलोमीटरला आपण ब्रेक घेणार आहे, म्हणजे थांबणार आहे. गाडीला विश्रांती, आपल्याला सुद्धा विश्रांती. तर चला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
काय ग पाणी? अरे वा.
तिथं पाणी आहे.
मित्रांनो, कंप्लीट 3 तासाच्या प्रवासानंतर आपण सध्या इथं पोचलेलो आहे वीर धरण या ठिकाणी. बघू शकता माझ्या बॅक साईडला वीर धरण आहे. आपण टाईम झालेला आहे, तुम्हाला सांगतो, टाईम झालेला आहे 10 वाजून 28 मिनटं. साधारणतः आपल्याला 3.5 ते 4 तास लागलेला आहे कंप्लीट.
आपण स्टॉप एक पण घेतला ना पुण्यामध्ये, थोडंसं एक 2 मिनटं थांबलो, कारण की आपली जी बॅग आहे ना, हे बॅग थोडीशी कललेली, त्याच्यासाठी थांबलो. त्या पुन्हा क्रॉस केला, त्याच्यानंतर सातारामध्ये पोहोचलेलो आहे वीर धरण या ठिकाणी. हे वीर धरण एकच वाडी, सासरवाडी, एकदम आदराचं प्रेमाचं ठिकाण, तिकडे जाऊया. आता इथून ऑर्डर दिलेली आहे, इथून 1 तास अजून लागेल, पाऊण ते 1 तास लागेल अजून. साधारणतः इथून मला वाटतं एक 25 किलोमीटर आहे अजून सासरवाडी, 1 तास लागेल तिथे जायला. तिथे जाऊया आपण, जेवण वगैरे करूया. बोला पाणी, बाय बाय.
त्यात लय घाण निघली.
गाणं असते त्याच्यात.
लय निघली तर, लय निघते तर.
उघडं होतं ना ते.
हा रुखा द्राक्ष.
केमिकल पण असतं ती गाणी कुठे कुठे जास्त असते.
बाबा बघतील तुला आता.
आणि एवढा उशीर काय केलं तुम्ही? कितीचा फोन लावलेला तुमचं घाळच आम्हाला उशीर होते पुढे जायचं.
मामा आमचे जेवण करत आहेत. मामाचं जेवण झालं, थोडक्यात फसले, थांबलेले एवढ्या उशीर, पण
भाकरी बिकरी तयार आहे का?
चपात नाही केली बाई.
आम्हाला जरा उशीर झाल्यामुळे ते जेवायला बसलेले.
बाजरीच्या भाकरी खा.
नाही, रात्री जरा चार्जिंग कमी होती आणि लय कंटाळा आला होता. नाही नाही.
बाजरीची भाकरी, कुरवडी, मेथी आणि ते मुगाची आमटी, एवढं आपलं आहे इथे.
मुगाची आमटी.
जेवायचे चालले सध्या. या जेवायला सगळ्यांनी.
पाणी द्या. फुलपात्र कुठे आहे?
आत्या फुलपात्र आणा त्या घरातलं.
पाणी फुलपात्र आणखी तिला पाणी प्यायचं ताण लागली या.
नाही इथं त्या घरात आहे.
नंतर या गलास बिलास काय.
भाजीत भाजी मेथीची.
स्वतः की इथं.
गडू होता की वर.
हो चला लवकर चला.
आईची काय गरजच नव्हती, आमचं कुठं त्याच्यात कोंबलेली यायचं म्हणून सांगत होते.
ए बॅट दे इकडे, चल बॅट दे की आजीला बॅट दे.
आजीचं दे बरं, आजीच्या पाया पड, पड आजीच्या पाया. बॅट दिली का ना आजीनं? तुला चोपीन मी, मला चोपीन, तुला चोपीन मी, तुला चोपीन. चाल की आजीच्या पाया नाही तुला पडायचं. येणार आहे.
चला चला जा आता.
अरे बाबा, याला लय पैसा घालावं तू.
एवढंसं दिसतंय पण त्याला लय पैसे गेले असतील.
हो, 10,000 नुसतं बनवायच घेतलं.
होय, पण भारी दिसतंय या.
कलर बिलर दिला एक नंबर दिसला. कलर ही दिला की कलर. नाही नाही नाही, असं नाही.
कलर कलर मस्त छान दिलाय घराला.
अलग अलग असं. नाही नाही, तसलं नाही. त्याला द्यायचं, त्याला द्यायचं.
आमच्या आत्यांचं घर बघा, जर्सी गाय.
असंच बनवायचं होतं, आता बनवलंय.
कधी?
म्हणजे 5 महिने तर झालं याला.
होय,
कलर देऊनच असं बनवलंय का? हो.
कलर म्हणजे सिमेंटच आहे ना सगळं?
सिमेंट कुठलं विटा त्या.
हे
योग्य
तिला काय कळना सापच आहे.
खेळून द्या की, खेळते. काय करते तुम्हाला ती?
नाही नाही, मला वाटते
काय झालं
आता खेळते पोरगी तर आता ती काय तरी काय केलंय?
साडी घालू का ड्रेसच घालतो?
तुला काय घालायचं ते घाल.
म्हणजे थोड्या वेळासाठी म्हणतो,
अजून दे ड्रेस.
थोड्या वेळासाठी.
बापावर जी कापायचं त्याला आली पाहिजे का? मला नाही कापायचं.
या साहेब, काय म्हणताय?
काय तुमची हाल हवा बाबा, रोज फिरणाऱ्या माणसाला गाड घ्यायला पाहिजे. वहिनी का आला गावाला?
याड लागलं म्हणून.
यायला लागलं होय. मग तू बोलताय पण चांगलं, मग येईल कसं लागलं? आता लसूण सोलाच करतोय या.
दगडे हाना तिथंच असणार आहे.
हा.
दगडे हाना तिथंच असणार आहे.
मग
बरं पिण्या, तुझं लग्न कधी आहे?
काय लग्न करून सुख आहे का मंगेश? ही बरं आहे बाबा, एकटा जीव साधा सुखी हो, खाऊन पिऊन सुखी आहे आपले.
आम्ही
बरं म्हातारपणी काय येडे आहेस तू?
म्हातारपणी कोण सांभाळायचं?
तिथं फोना माणसांना न्यायला लगेच.
तर
कुठं?
कुठनं येतील किंवा
अरे नवं बोलते की कुठे जागो दगड घालून सांगते तुझी बायकोची पोर.
अजून जाऊन सांगा लवकर म्हणतात.
गाडी कवा येते 9 वाजता.
अहो पण सांगून ठेवलं.
आता फायनली पोचलो घरी. तर हा व्हिडिओ व्हिडिओच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Tata, bye bye.